केंद्र सरकारने केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. गेल्या काही काळापासून देशात हा मुद्दा चर्चेत होता. विविध राजकीय पक्षांनी तशी मागणी केली होती. सुरुवातीला केंद्र सरकारने याला विरोध दर्शवला होता. मात्र बुधवारी 30 मे रोजी केंद्र सरकारने जातनिहाय जनगणनेच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब केला आहे. याच पार्श्वभूमीवरती जातनिहाय जनगणना म्हणजे काय, ती का केली जाते, तिचा उद्देश काय, राजकीय पक्ष याकडे कसे पाहतात आणि सर्वसामान्य माणसांवरती याचा नेमका काय परिणाम होतो हे सविस्तर जाणून घेऊया. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय चर्चेत असलेल्या आणि राजकीयदृष्ट्या संवेदनशील विषयावरती, जातनिहाय जनगणनेबाबत. हा असा विषय आहे जो प्रत्येक निवडणुकीत ऐकायला मिळतो. हा विषय फक्त आकड्यांचा नाही, तर राजकारण, समाजकारण आणि भविष्याच्या योजनांशी जोडलेला आहे. म्हणूनच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जातनिहाय जनगणना म्हणजे काय? जातनिहाय जनगणना म्हणजे देशातील प्रत्येक नागरिकाची जात, उपजात आणि सामाजिक प्रवर्ग या आधारे अधिकृत नोंद घेण्याची प्रक्रिया. आतापर्यंत सामान्य जनगणनेत फक्त अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांची माहिती घेतली जात असे, मात्र इतर जातींची माहिती घेतली जात नव्हती. यामध्ये आता नागरिकांची माहिती गोळा करताना केवळ वय, लिंग, धर्म, शिक्षण या गोष्टींसोबतच त्यांची जात, उपजात आणि सामाजिक प्रवर्ग म्हणून अनेक राज्ये आणि पक्ष अशी जनगणना मागत आहेत. जातनिहाय जनगणनेत देशातील प्रत्येक व्यक्तीची जात नोंदवली जाते आणि त्याची आकडेवारी स्वरूपात विश्लेषण केलं जातं. जातनिहाय जनगणनेचा उद्देश म्हणजे समाजातील प्रत्येक घटकाचा अचूक डेटा मिळवणे हा आहे. सामान्य जनगणना आणि जातनिहाय जनगणना यामधील फरक काय? सामान्य जनगणनेत मुख्य भर हा वय, लिंग, धर्म, भाषा, शिक्षण जाणून घेणे हा असतो. यात एकूण लोकसंख्येचे चित्र हवे असते. जनगणना दर 10 वर्षांनी केली जाते. जातनिहाय जनगणनेची व्यक्तीची वरील सर्व माहितीशिवाय जात व उपजात यांची अधिकची माहिती नोंदवली जाते. शेवटची जातनिहाय जनगणना 1931 मध्ये ब्रिटिश काळात झाली होती. त्यानंतर अशी जनगणना कधीच झाली नाही. तर यामागचा उद्देश काय आहे बघूयात. अचूक आकडेवारी. कोणत्या जातीची लोकसंख्या किती आहे, त्यांची आर्थिक सामाजिक स्थिती काय आहे हे समजायला सोपे जाणार. धोरण आखणीस मदत. आरक्षण, शैक्षणिक योजना, रोजगार धोरण यासाठी हे डेटा उपयोगी पडणार. त्यामुळे सामाजिक समतोलतेचा आढावा घेता येणार. वंचितांना न्याय. जे खरोखर वंचित आहे त्यांची संख्या व स्थिती समोर येते आणि त्यांना योग्य प्राधान्य दिलं जाऊ शकतं. जातनिहाय जनगणनेचे फायदे काय? अचूक आकडेवारी. जातनिहाय जनगणनेतून अचूक जाती आकडेवारी मिळेल. 1931 नंतर पहिल्यांदाच देशात OBC, SC, ST इतर जातींचे खरे प्रमाण समोर येईल. त्यामुळे केंद्र व राज्य सरकारांना समाज रचनेनुसार वास्तविक चित्र समजेल. सामाजिक न्याय. ज्याचं जितकं प्रमाण त्याला तितका हक्क या तत्वानुसार जातनिहाय जनगणनेत आरक्षण, विविध योजना, संसाधनांचे वाटप योग्य रीतीने करता येते. धोरणात सुधारणा. शिक्षण, आरोग्य, रोजगार, महिलांचा विकास अशा अनेक क्षेत्रांसाठी लक्ष केंद्रित योजना आखता येतात. एकदा लाभार्थ्यांची संख्या निश्चित झाली की त्यांच्या विकासासाठी विविध योजना, धोरणे राबविता येतात. वंचित जातींना प्रतिनिधित्व. अनेक छोट्या जातींचे आकडे नसल्याने त्या दुर्लक्षित राहतात. जातनिहाय जनगणनेमुळे त्यांचा उल्लेख, ओळख व राजकीय दबावगट निर्माण होईल.
आरक्षणाचे पारदर्शक वितरण. सध्या असलेल्या आरक्षणावर फेरविचार करता येईल. त्यानुसार आरक्षण कमी किंवा जास्त करता येईल. पुराव्यांच्या आधारे ज्यांना गरज आहे त्यांचा समावेश आरक्षणात करता येईल. असमानता कमी करण्यास मदत. आकडेवारीवरती आधारित धोरणे केल्यास विविध जातींमधील लोकांचा शैक्षणिक, आर्थिक आणि सामाजिक समावेश वाढू शकतो. ओबीसींसाठी विशेष फायदा. सध्या केंद्राकडे ओबीसी लोकसंख्या अधिकृत आकडा नाही. जातनिहाय जनगणना केल्यास ओबीसींचे प्रतिनिधित्व व योजनातील वाटा निश्चित करता येईल. योजना आखणी सोपी होईल. लोकसंख्येच्या सामाजिक घटकांचे स्थानिक चित्र उपलब्ध झाल्याने प्रादेशिक गरजांनुसार राज्य स्तरावरती, जिल्हा स्तरावरती योजना तयार करता येतील. तर या निर्णयावरती राजकीय पक्षांची भूमिका काय आहे पाहूयात. काँग्रेस, राजद, समाजवादी पार्टी, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट हे पक्ष जातनिहाय जनगणनेचे समर्थन करतात. आम्ही सत्तेत आलो तर जातीय जनगणना करू आणि आरक्षणाची 50% मर्यादा मोडून काढू, असे Rahul Gandhi यांनी अनेकदा सांगितले होते. तर भाजपा या विषयावरती थोडं सावध पवित्रा घेत आहे. पण काही राज्यांमध्ये ते सुद्धा ओपनली जातीय जनगणनेच्या बाजूने बोलत आहेत. भाजप या मुद्द्यावरती स्पष्ट भूमिका घेत नसले तरी काही राज्यांमध्ये त्यांची भूमिका सकारात्मक आहे. उदाहरणार्थ बिहारमध्ये समर्थन. बिहारने अलीकडेच जातनिहाय जनगणना केली आहे, आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. यामुळे इतर राज्यांवरती दबाव वाढत आहे. बिहारसोबतच ओडिशा, झारखंड, महाराष्ट्र सारख्या राज्यांनी जातीय गणनेची मागणी केली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या काही महिन्यांपूर्वी मोदी सरकारने हा निर्णय घेतला आहे. बिहारमध्ये एनडीएला याचा फायदा मिळू शकतो. आतापर्यंत तेजस्वी यादव आणि Rahul Gandhi ंसारखे नेते याचे श्रेय घेत होते, पण आता नितीश कुमार आणि भाजपला निवडणुकीच्या प्रचारात याचा फायदा होण्याची शक्यता आहे. टीका आणि चिंतेचे मुद्दे. जातनिहाय जनगणनेमुळे जातीय तणाव वाढू शकतो असे अनेकांचे म्हणणे आहे. आकडे समोर आल्यावरती काही वर्गात असुरक्षितता वाढू शकते. याचा राजकीय गैरवापर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून काही पक्ष ही माहिती मतांचे विभाजन करण्यासाठी वापरू शकतात. गोपनीयतेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. समाजातील जातींबाबतची माहिती सार्वजनिक झाल्यास सामाजिक भेद वाढण्याची भीती व्यक्त होत आहे. जातनिहाय जनगणनेमुळे एकीकडे जातीची स्पष्ट आकडेवारी मिळाल्यामुळे धोरणं अचूक बनतील, परंतु दुसरीकडे समाजात जात ही ओळख अधिक बळकट होईल की काय यावर चर्चा सुरू आहे. विद्यार्थ्यांना, बेरोजगारांना, वंचित गटांना याचा फायदा होऊ शकतो, पण सामाजिक सलोखा बिघडू नये हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जातनिहाय जनगणना हा निर्णय राजकारणापुरता मर्यादित राहू नये, तर समाजाच्या खऱ्या उन्नतीसाठी वापरला जावा. जातनिहाय जनगणना ही सामाजिक न्याय आणि राजकीय व्यवहार चातुर्य यामधील एक नाजूक संतुलन आहे. तुम्हाला काय वाटतं? जातनिहाय जनगणना ही समाजाचा खरा आरसा ठरेल की राजकारणाचं साधन बनेल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा.